नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक कर्ज घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांना व्याज सरसकट माफ होणार. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय म्हणजे शेतकरी मित्रांनो, कर्ज घेणाऱ्या सर्व शेतकऱ्यांसाठी खूपच लाभदायक आहे. मित्रांनो, जर पीक कर्ज घेतले असेल तर तुमच्या पीक कर्जावरील आत्तापर्यंतचे संपूर्ण व्याज सरकारकडून माफ करण्यात येणार आहे. मित्रांनो, सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी 1,60,000 रुपयांचे पीक कर्ज घेतले आहे किंवा त्यापेक्षा जास्त रकमेचा शेतकऱ्यांनी कर्ज घेतले आहे त्यांना शेतकरी मित्रांनो आता आणि त्या शेतकऱ्यांचेही कर्ज वेळेत घडले आहे नसेल तर भरलेले नसेल तर त्या शेतकऱ्यांना या कर्जावरील व्याज माफी मिळणार आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही देखील 1,60,000 रुपयांपेक्षा जास्त कर्ज पीक घेतलेले असेल तर तुमचे देखील व्याज माफ होणार आहे. राज्य सरकारच्या ज्या महत्त्वाच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती नक्की सुधारणार आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांवरील आर्थिक भार कमी होईल. निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला देखील पीक कर्ज घ्यायचे असेल तर तुम्ही राज्य सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती नक्की सुधारणार आहे आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांवरील आर्थिक भार देखील कमी होईल. निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. पीक कर्ज घ्यायचे असेल तर तुम्ही SBI bank किंवा RBI bank मार्फत केवळ 5 मिनिटात पीक कर्ज घेऊ शकता, अशी तरतूद राज्य सरकारने केली आहे. तर त्याचबरोबर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पुढील येणाऱ्या निवडणुकी आणि पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना पीक कर्जमाफी देखील होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, आता परंतु आणखीन राज्य सरकारने याबाबत माहिती दिलेली नाही आणि तोचपर्यंत याबाबत शासन निर्णय येत नाही तोपर्यंत कोणीही शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ केले जाऊ शकणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.